खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
निपाणी येथील रेणुका मातेची चांदीची मूर्ती देसाई सरकार यांच्या हस्ते विधिवत पूजा व आरती. दर्गा प्रस्थापक श्री संत बाबा महाराज चव्हाण समाधीस्थळ चव्हाणवाडा निपाणी येथे कामगार चौक रेणुका मंदिर येथील रेणुका मातेच्या चांदीची मूर्ती करण्यात आली. त्या मूर्तीची चव्हाणवाडा समाधीस्थळ येथे विधिवत पूजा व आरती संग्रामसिंह देसाई सरकार व सम्राज्ञी राजे देसाई सरकार यांच्या हस्ते करण्यात आली.
यावेळी पालखी सोहळ्याने वाजत गाजत कामगार चौक रेणुका मंदिर येथे मूर्ती नेण्यात आल्या. यावेळी बाळासाहेब देसाई सरकार, रणजितसिंह देसाई सरकार, नंदादेवी देसाई सरकार, सरिता देसाई सरकार, नम्रता देसाई सरकार, सदोबा डवरी, चंद्रशेखर मळके, राजू शेटके, सुशीला कराडे, सुशीला नाईक, कमल पाटील, जितू रेडेकर, सागर वाळके, रुपेश नाईक, मालुताई वाजरे, देवीच्या सर्व जोगतिनी व इतर भक्त मंडळी उपस्थित होते. दर्गा प्रस्थापक श्री संत बाबा महाराज चव्हाण यांचे कामगार चौक रेणुका मंदिर निपाणी येथे काल प्रस्थापित करण्यात आलेल्या चांदीच्या मूर्तीची पूजा व आरती रमेश देसाई सरकार व नंदादेवी देसाई सरकार यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भाविकांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.